मुंबई हे अनेकांच्या स्वप्नांचं शहर आहे. कुणासाठी मुंबई मायमाऊली आहे, तर कुणासाठी मुंबई त्याच्या संपूर्ण आयुष्याचं कल्याण करणारी नगरी आहे. कोणी कामासाठी येतं, तर कोणी फिरण्यासाठी येतं, कोणी मौजमजेसाठी येतं, तर कोणी कशासाठी येतं. नमस्कार, कारनामा परिवारामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. अशी ही मुंबई. असं म्हणतात की जो जो मुंबईमध्ये येतो त्याचं त्याचं उदरनिर्वाहाचं साधन ही मुंबई त्याला देत असते. म्हणूनच संपूर्ण देशातून कामासाठी म्हणून मुंबईकडे प्रत्येकाचा ओढा असतो. अशातच एक जॉन नावाचे तरुण आहे. हा एक बिगारी कामगार आहे. याचं काम हे आहे की दैनंदिन हे जे बिल्डिंग्स बनत आहेत त्या बिल्डिंग्समध्ये मजुरी करणे, गौंड्याच्या हाताखाली काम करणे, सिमेंट बनवून देणे, विटा आणून देणे, अशा स्वरूपाचा हा काम करणारा एक तरुण आहे. आणि हा जो आहे हा या तरुणाला म्हणजे काय म्हणू शकतो त्याला, हा खूप कष्टाळू तरुण आहे आणि हा सुद्धा त्याचं स्वप्न घेऊन हा मुंबईमध्ये आलेला आहे. एके दिवशी एका कन्स्ट्रक्शन साईटवर काम करताना, म्हणजे कसं असतं, आदल्या दिवशी हे बिल्डिंगचं पूर्ण स्ट्रक्चर, ज्या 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 ठिकाणचं स्ट्रक्चर तयार झालेलं आहे, ज्या ज्या ठिकाणी सिमेंटचा वापर केला गेलेला आहे, त्या त्या ठिकाणी मग पाणी मारण्याचं काम हे सकाळ सकाळी उठून या बिगारी लोकांना करावं लागतं. आणि हा जॉन जो आहे ना, हा या बिल्डिंगच्या तिसऱ्या मजल्यावरती पाणी मारत होता आणि या ठिकाणी पाणी मारून झाल्यानंतर हा चौथ्या मजल्यावरती पाणी मारण्यासाठी गेलेला आहे. त्याच वेळेला एका कोपऱ्यामध्ये त्याला एका तरुणाचा मृतदेह सापडतोय, दिसतोय आणि या तरुणाच्या डोक्यावरती वार झालेला होता आणि रक्ता रक्ताचा त्या ठिकाणी सडा पडलेला होता. आणि हा निश्चित पडलेला तरुण बघून मग त्याने त्याच्या त्याचे जे शे त्याचा शेठ आहेत, म्हणजे कन्स्ट्रक्शन कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांना त्यांनी फोन केला आहे आणि त्यांना सांगितलं की तातडीने तुम्ही <clears throat> या ठिकाणी निघून या, या ठिकाणी आपल्या साईटवरती एका व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. आता हे सगळं बघून त्याचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत हे तातडीने त्या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी पहिल्यांदा चौकशी केलेली आहे की या ठिकाणी हा जो मृत व्यक्ती आहे हा म्हणजे आपल्याच कामातील आहे की अन्य कोणी आहे. तर त्यांना असं आढळून आलं की हा व्यक्ती पूर्णपणे अनोळखी आहे, याला ते ओळखत नाही आहेत. त्याच्यामुळे ताबडतोब त्यांनी नजीकच्या पोलीस स्टेशनला याची खबर दिलेली आहे आणि या ठिकाणी पोलीस हजर झालेले आहेत. पोलिसांनी या ठिकाणी तपासाची सुरुवात केली आणि पोलिसांनी या ठिकाणी दोन तीन दिवस पूर्णपणे याचं पूर्ण परिस्थितीचा पूर्ण पूर्ण अवलोकन केलेलं आहे. तरीसुद्धा पोलिसांना कुठल्याही प्रकारे या ठिकाणी धागेदोरे सापडत नाही आहेत. आता पोलिसांचा तपास या ठिकाणी निरंतर चालू आहे, कारण पोलिसांना हा व्यक्ती कोण आहे या आणि याचा मृत्यू कशामुळे झालेला आहे याचा याच्या तळागाळापर्यंत पोलिसांना जायचं होतं. त्याच्यामुळे मग पोलिसांनी या व्यक्तीचा फोटो, त्याचबरोबर या व्यक्तीचे डिटेल्स वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध केलेले आहेत. आणि साधारणपणे चार दिवसानंतर एक व्यक्ती पोलीस स्टेशनमध्ये हजर झालेली आहे आणि त्याच्या हातामध्ये एक ते वर्तमानपत्र देखील आहे आणि पोलिसांना त्यांनी सांगितलेलं आहे की ही जी व्यक्ती आहे, हा जो इसम आहे, हा इसम याचं नाव आहे जनार्दन आणि या व्यक्तीला मी ओळखतो. आता इथून मग पुढे पोलिसांनी विचार केला की हा व्यक्ती कोण आहे, हा मुंबईत कशासाठी आलेला आहे किंवा याची इतर काही डिटेल्स त्याच्याकडून घेतलेले आहेत. आणि त्यावेळी पोलिसांनी क-, पोलिसांना हे कळलं की हा जो व्यक्ती आहे हा एक धनाढ्य असे शेठ आहेत, माणिकचंद शेठ यांच्या घरी हा नोकर म्हणून काम करतोय, यांच्या घरी पडेल ते काम करतोय आणि हा त्याच ठिकाणी राहत आहे. आता बऱ्याच वेळेला अशा व्यक्ती ज्या पूर्ण निवासी म्हणून अशा शेठकडे राहत असतात, या शेठ हे जे शेठ लोक आहेत या व्यक्तींची पूर्ण काळजी काळजी घेत असतात, त्यांना लागणारे कपडे लागते, त्यांचं जेवण, त्यांचं आजारपण हे हे सगळं काही या हे जे शेठ आहे त्यांच्यामार्फत होत असतं. आणि त्याच्यामध्येच हा जो जनार्दन आहे हा याच्या मागे कोणी नव्हतं, म्हणजे याचे नातेवाईक कोणी नव्हते, त्याच्यामुळे हा संपूर्णपणे हे जे शेठ आहेत यांच्या घरी काम करत असे, यांच्या कुटुंबाचा भाग झालेला होता. आता हे जे माणिकचंद शेठ आहेत यांना एक मुलगा आहे ज्याचं नाव आहे रितेश आणि त्यांच्या सुनबाई आहेत यांचं नाव आहे पूनम. आणि इथूनच काही अंतरावरती हे यांचा वेगळा व्यवसाय आहे आणि यांचं वेगळं घर आहे. या ठिकाणी रितेश आणि पूनम हे दोघे राहत आहेत. काही काही वेळेला हा जो जनार्दन आहे हा हे जे रितेश आणि पूनम यांच्याकडे सुद्धा जात असते, यांच्या घरची कामं करत असे आणि याचे जे शेठ जे आहेत हा यांच्या घरी पूर्ण वेळ काम करत असे. जर काही ॲडिशनल काम पडलं तर तो यांचे जे रितेश आणि पूनम म्हणजे यांचे छोटे शेठजी यांच्या घरी जाऊन त्यांच्या घरची कामं करून देत असे. आता या एका मजुराचा खून झालेला आहे, हा एका घरगड्याचा खून झालेला आहे, त्याच्यामुळे पोलिसांना मोटिव्ह शोधणं याच्यामुळे थोडंसं जिकिरीचं जात होतं. याच्यामध्ये हा एक सर्वसामान्य व्यक्ती अशा प्रकारे मृत पावलेला असताना, खून झालेला असताना याच्यामागे सूत्रधार कोण असू शकतो याचा पोलिसांना तपास घ्यायचा होता. त्याच्यामुळे मग पोलिसांनी ही जी रितेश आहे आणि पूनम आहे यांना यांना रडारवर घेतलेलं आहे आणि यांची चौकशी केलेली आहे. तर ही जी पूनम आहे याच्या हिची व्यवस्थित पोलिसांनी चौकशी केली आणि हिच्या उत्तरांमध्ये पोलिसांना तफावत जा, जा, जाणवायला लागली होती. त्याच्यामुळे मग पोलिसांनी अगदी व्यवस्थित तिची चौकशी केलेली आहे. चौकशीमध्ये एक धक्कादायक सत्य या ठिकाणी समोर आलेलं आहे. तर पोलीस आणि ही जी पूनम आहे यांना म्हणजे सुरुवातीला चकवण्याचा प्रयत्न करत होती, परंतु मग पोलिसांनी हिला चौदावं रत्न दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे मग याची जी माहिती आहे, ह्या संपूर्ण खुनाचा खुनाचा जो प्रकार आहे हा या ठिकाणी उघड झालेला आहे. तर याचा खून का झालेला होता? ही जी हा जो पूनम आहे, या रितेशची पत्नी, यांचं लग्न झालेलं होतं आणि हा पूनम आणि रितेश यांच्या लग्नाला काही वर्ष होऊन गेलेली होती, तरीसुद्धा म्हणजे हा जो रितेश आहे हा हिला सुख देण्यामध्ये, हिला सुखी करण्यामध्ये असमर्थ होता आणि याची माहिती अगोदरपासून, यांच्या लग्नाच्या अगोदरपासून पूनमला होती, तरीसुद्धा यांचं लग्न झालेलं होतं. आणि मग यांच्या बाबतीत आता ही पूनम जी आहे हिला सुख कमी पडत होतं, हिला शरीर सुख कमी पडत होतं, त्याच्यामुळे मग हिच्या संपर्कामध्ये रमेश नावाची एक व्यक्ती आलेली आहे आणि यांचं प्रेम जुळलेलं आहे, यांचा सहवास सुरू झाला, यांचे संबंध सुरू झालेले आहेत. आता हिच्या घरी नवरा होता आणि जो हिला सुख द्यायला असमर्थ होता, त्याच्यामुळे हिने हिला हिचा प्रियकर पकडलेला आहे आणि याच्याकडून संपूर्णपणे सुख ती घेत आहे. आता हा जो जनार्दन आहे हा काही कामानिमित्त यांच्या घरी जात होता आणि यांच्या ह्या गाठीभेटी, यांचे सगळे सगळ्या ज्या नखरे आहेत ह्या ह्या सगळ्या गोष्टी याच्या लक्षात आलेल्या होत्या. त्याच्यामुळे मग हा इतके वर्षापासून यांच्या ठिकाणी काम करत असल्यामुळे ह्या याच्या मॅडमना, याच्या बाईसाहेबांना सल्ला देत असे आणि यांना चांगलं वागण्याचा नेहमी सल्ला द्यायचा आणि हा सल्ला त्याच्या या मॅडमना पटत नव्हता, याचा त्यांना राग येत होता. आणि हे शेवटी न राहून एवढे वर्षाचं काम केलेलं होतं, मीठ खाल्लेलं होतं, त्यामुळे मग हा जो जनार्दन आहे यांनी सांगितलेलं आहे की मी तुमची तक्रार शेटजींकडे करेन, मोठ्या शेटजींना याच्याबद्दल सांगेन. आणि मग जर का याने आपला ही जे संपूर्ण संबंध आहेत, आपली मैत्री आहे, हे जे जर का जनार्दनने मोठ्या शेटजींना सांगितलं तर आपल्या आयुष्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये सुनामी येऊ शकते, आपलं आयुष्य अस्ताव्यस्त होऊ शकतं. आणि मग हे सगळं टाळायचं असेल तर आपल्याला या जनार्दनला आपल्या वाटेतून बाजूला करावं लागेल, हे या मॅडमला त्याच्या बाईसाहेबांना समजलं आहे. त्याच्यामुळे मग यांनी हे सांगितल्यामुळे मग याला एक दिवशी घरी बोलवून घेतलं आहे आणि हा जो हिचा प्रियकर आहे, मित्र आहे रमेश आणि ही पूनम याच्या माध्यमातून याच्या डोक्यामध्ये एक दगड घातलाय आणि या ठिकाणी याला मारून टाकलाय. आता त्याच्यामुळे मग आता हा तर आहे एक घरगडी, याचा तपास कोण करणार किंवा याच्या एवढ्या खोलपर्यंत कोण जाणार, हे सगळं तिला असं वाटत होतं. त्याच्यामुळे एक त्याच दिवशी मग रात्री या ही जी याची मॅडम आहे हिने त्याला तसंच्या तसं उचललंय, सोबत त्याचा तो प्रियकराची मदत घेतलेली आहे आणि एका कन्स्ट्रक्शन साईटवर एका त्या कन्स्ट्रक्शन साईटच्या चौथ्या मजल्यावर येऊन याला तसं तसं टाकलेलं आहे आणि हे गपचूप त्या ठिकाणावर निघून गेलेले आहेत. त्यांना असं वाटत होतं की आपल्यापर्यंत पोलीस पोचणार नाहीत, पोलिसांना कोणत्याही प्रकारे सुगावा लागणार नाही, परंतु ही संपूर्ण घटना पोलिसांनी काही दिवसांमध्येच उघडकीस आणलेली आहे आणि यांच्यावर पुढील कार्यवाही सुरू आहे.
ही संपूर्ण घटना प्रसारमाध्यमातून ज्या प्रकारे आली होती त्या प्र- प्रकारे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्याबद्दल अधिक तपास देखील सुरू आहे. तर भेटूया पुन्हा एकदा नऊ वाजता नवीन crime स्टोरीमध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घेत राहा. धन्यवाद.